अजून कमी पडतंय. आपण आदरणीय साहेबांच्या विचाराचे सर्व कार्यकर्ते आणि ज्यावेळी साहेबांनी भिलवडी वांगी मतदारसंघाचं नेतृत्व स्वीकारलं आणि या जनतेनं साहेबांच्या वरती विश्वास व्यक्त केला, त्यावेळेपासून खरे म्हणजे या विकास कामाला सुरुवात झाली असं म्हटलं तर वावगं होणार नाही. पाहुण्यांना सांगू इच्छितो, पलूस आणि कडेगाव हे दोन तालुके या मतदारसंघामध्ये आहेत आणि या मतदारसंघाची विभागणी दुष्काळ परिस्थिती आणि नदीकाठचा भाग अशी झालेली होती. परंतु साहेबांनी विचार केला आणि ताकारी योजनाच्या माध्यमातून, मला वाटतं त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव दादा होते आणि साहेबांनी अट्टाहास केला. साहेबांनी अट्टाहास करून त्यावेळी थोडं का होईना बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन केली आणि खऱ्या अर्थानं ताकारी योजनेचं कामकाज चालू झालं. आज ताकारीच्या माध्यमातून कडेगाव तालुका हा पूर्ण पाणस्थळ झालेला आहे आणि हे पाणस्थळ करत असताना आदरणीय दादांची साथ त्याला फार मोठी लाभलेली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये दादांचा एवढा अभ्यास असायचा की त्या गावामध्ये कोणत्या बाजूने पोट कॅनल काढला, पोटपाट काढला तर शेतकऱ्याच्या शेतीला पाणी येईल, अशा पद्धतीचं नियोजन दादांनी केलं आणि त्या माध्यमातून सोनेरा साखर कारखान्याच्या माध्यमातून योजना राबवण्याचं सुरुवात केली आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये कडेगाव तालुका हा ओलिताखाली आणला गेला, तिथला दुष्काळ हटला. त्याचबरोबर आता मारुती नानांनी सांगितलं की तिकडे बी तशीच परिस्थिती होती, मुली देताना विचार करत होते. नानाचं सुद्धा लग्न झालं, आता सांगितलं नानाने की का मुलगी दिली, कारण साहेबांचं एक दूरदृष्टीचं धोरण होतं आणि काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जायचं आणि त्या पद्धतीने कामकाज झालं पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण साहेबांनी सातत्यानं आखलं गेलं. आज बाळासाहेब ताकारीपासून भिलवडीपर्यंत, म्हणजे भिलवडी नाही, सुखवाडीपर्यंत 7 फुलं झालेले आहेत. म्हणजे 25 किलोमीटरच्या अंतरामध्ये या नदीवरती 7 फुले झालेले आहेत आणि हा पूल होणार नाही, हा पूल कदापि होणार नाही अशी बऱ्याच जणांची म्हणण्याची शक्यता होती की हा पूल होणार नाही, कारण एवढ्या कमी अंतरावरती हा पूल होणार नाही. परंतु साहेबांनी शब्द दिलता आणि साहेबांचा शब्द पूर्ण करण्याचं काम vishwajeetkadam यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि गेल्या वेळी 28/2/2022 रोजी या पुलाची मान्यता घेऊन सन्माननीय त्यावेळचे बांधकाम मंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे बसून बाळासाहेबांनी 22 कोटी 80 लाखाचा निधी मंजूर करून घेतला. आणि त्याचबरोबर ज्या लोकांच्या जमिनी जाणार आहेत त्या जमिनीचे भरपाई देण्यासाठी 1 कोटी 28 लाखाची अर्थसंकल्पनामध्ये मान्यता करून घेतली. त्याचबरोबर या पुलाला जोडणारे रस्ते चांगले असावेत, इतर गावांना जोडले जावे डांबरीकरणानं, त्यासाठी पुन्हा 5 कोटीची रक्कम मंजूर करून घेतली गेली. अशी 29 कोटी 8 लाखाचं पूर्ण निधी या गावाच्या खर्चासाठी म्हणजे या पुलासाठी होणार आहे. आज या पुलाच्या माध्यमातून कोल्हापूरचं अंतर 15 ते 16 किलोमीटरनं कमी झालेलं आहे. या भागातील पलूस तालुक्याचं ठिकाण हे बाळासाहेब प्रत्येक गावापासून फार फार तर 15 किलोमीटरपेक्षाही कमी झालेलं आहे. म्हणजे तालुक्याला जर जायचं असेल, आता मला वाटतं गंगाराम भाऊ सुद्धा किंवा सर्जेराव दादा आहे तिथं पलीकडून जरा जर तालुक्याच्या तहसीलदाराला भेटायला जायचं असेल तर घरात ते म्हणणार मालकिनीला चहा ठेवतो आलोच मी, आणि हे सांगून येणार मी तहसीलदाराला भेटून आलो, चहाचा घोट मारणार. म्हणजे एवढं काम जवळचं सोपं झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना या कामामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून बाळासाहेबांनी हे काम मंजूर करून आणलेलं आहे. आज या कामाच्याच बाबतीत काय आहे तर छोट्या छोट्या 5-2 लाखाच्या कामाचं श्रेय सुद्धा ज्याचं काही कवडीचंही त्यामध्ये योगदान नाही, काडीचंही त्यात सहकार्य नाही, अशी लोक प्रत्येक ठिकाणी आम्ही काम केलं, आम्ही मंजुरी आणली आणि मग आपल्याकडे काय एक उद्योग होऊन बसलेला आहे की मग तिची चर्चा करायची, अरे हा आमदारांनी यानं काम आणलं आणि इथल्या लोकांना पूर्ण माहिती आहे, इथल्या लोकांना पूर्ण माहिती आहे काम करणारा माणूस कोण आहे. आज पुलाचं श्रेय घ्यायचं कुणाला कुणीही घेऊ शकत नाही, कारण हा GR आहे, GR मध्ये लिहिलेला आहे आणि बाळासाहेबांचं पत्र आहे त्याला, आणि GR ज्या दिवशी मंजूर झाला त्या GR ची प्रत सुद्धा आपल्याकडे आहे.
म्हणजे खोटं नाटक काय नाही, जे आहे ते आहे, होय तर होय, नाही तर नाही. साहेबांचं कसं होतं, करायचं तर करायचं, नाही तर होणार नाही म्हणून पट साहेब सांगत होते. परंतु बाळासाहेबांनी सुद्धा सांगितलं, आज दिलेला साहेबांनी शब्द आहे पुलाचा, तो मी पूर्ण करणारच. आणि 28/2/22 ला या पुलाचा जीआर काढून घेतला आणि दिलेले साहेबांनी शब्द पूर्ण करण्याचं काम बाळासाहेबांनी केले. आज दुष्काळी परिस्थिती आहे, नदीला पाणी नाही, शेतीला पाणी नाही, पाण्यासाठी शेतकरी वर्ग पिण्यासाठी पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, शेतकऱ्याच्या शेतीसाठी पाणी नाही. त्यासाठी बाळासाहेबांनी 2, 3, 4 मिटिंगा घेतल्या. या विभागाचे पाटबंधारे मंत्री आणि सातारचे पालकमंत्री त्यांच्याशी बाळासाहेबांनी चर्चा केली आणि त्यांनीही सुद्धा बाळासाहेबांनी सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीत मी पाण्याचा प्रश्न संपवणार आहे. परवा जाता जाता बाळासाहेब या प्रश्नासाठी डेप्युटी CM Fadnavis साहेबांना भेटले, पण फडणवीस साहेब म्हणले थांबा तुमचा मुहूर्त लावतो. लगेच लोकांनी त्याचा वेगळा अर्थ घेतला, अर्थ वेगळा घ्यायचा नाही, आपल्या पाण्याच्या कामाचा मुहूर्त लावतो असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. नाहीतर लगेच मला फोन आला, बाळासाहेब अरे काय चाललंय? काही चाललेलं नाही, आपण काँग्रेसमध्येच आहोत आणि काँग्रेसमध्येच राहणार आहोत, आपण कोणतीही चिंता करायची नाही. कुणी काय म्हटलं तर आपण फक्त असाच हात केला की त्याला ओळखायचं काय आहे ते. हाताचा पंजा आणि पायलट साहेब सुद्धा आले. त्यांच्या राज्यामध्ये परवा इलेक्शन झालं, काय काय परिस्थिती निर्माण झाली तरी सुद्धा ते डगमगले नाहीत. ते कुठं राहिले? हाताच्या पंजामध्ये. म्हणजे पंजा हा आपल्या रक्तामध्ये आहे. बाळासाहेबांनी त्याच वेळी सांगितले की रक्तातच माझ्या काँग्रेस आहे आणि त्या पद्धतीचं कामकाज सर्वांच्या मनामध्ये आहे. आता विशाल पाटील आहेत, विशाल पाटलांची विनिंग चालू होणे डिक्लेअर झाले की चालूच करायचे आहे. आणि तुम्ही काय विशाल पाटील इथली काळजी करू नका, बाळासाहेब म्हणा मैं हूं ना, चलो. मी आहेच की मी तालुका सोडून कुठे जात नाही. तालुका घट्ट करून विशाल पाटलांची जबाबदारी आमची, बरोबर का बाळासाहेब? हा. आणि कसे साम दाम दंड सगळे, तुम्ही फक्त विशाल पाटील एकदा येऊन असं करून गेला की काम संपलं. फक्त आम्हाला फक्त लक्षात ठेवा परत.
vishwajeetkadam यांचा.
नाही, पुन्हा तालुक्यामध्ये आप्पा कोण म्हणल्यावर आप्पा बरेच आहेत. असं इथं विक्रम दादा आहेत, पृथ्वीराज पाटील आहेत, जितेश भाई आहेत आणि दादांचं मार्गदर्शन घेऊन निश्चितपणे आपण कुठलेही इलेक्शन असू दे कमी पडणार नाही आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये जर आपण कुठंच कमी पडणार नाही. आज बहुसंख्य आपली उपस्थिती आहेच, कारण बाळासाहेबांनी काल परवा दिवशी रात्री आदेश काढला की परवा दिवशी दुपारी कार्यक्रम आहे. आता दुपारी कार्यक्रम आहे, उन्हाची परिस्थिती आहे आणि एवढे लोक उपस्थित राहतील की नाही ही शंका मला सुद्धा होती. बाळासाहेब म्हणले आज म्हणलं 5 वाजता कार्यक्रम घेऊया. जर 5 वाजता बाळासाहेब हा कार्यक्रम घेतला असता तर ह्याच्यात तिप्पट तुम्हाला माणसं इथं बघायला मिळाले असते. परंतु उन्हात सुद्धा टेम्परेचर जवळजवळ 40 पर्यंत गेलेलं आहे. त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढा जनसमूह आपल्यासाठी जमलेला आहे, आपल्या पाहुण्यांच्यासाठी जमलेला आहे. आपण पायलटजी इथं आलात त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं आपणाला धन्यवाद देतो. तालुक्याच्या सर्व जनतेच्या वतीनं आपलं स्वागत करतो आणि संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.